नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. दिंडोरी लोकसभा एकशे एकोणावीस येवला मतदारसंघामध्ये मतदार याद्यांचा सावळा गोंधळ पाहायला मिळाला. अनकुटे या गावाचे उपसरपंच यांचे नावच गायब झाल्यानं त्यांना मतदानापासून वंचित राहावं लागलं आहे. दिनांक वीस मे रोजी दिंडोरी लोकसभा मतदारसंघाची निवडणूक प्रक्रिया संपन्न झाली. दरम्यान अनेक ठिकाणी ई व्ही एम बंद पडण्याच्या घटना पाहायला मिळाल्या. येवला तालुक्यातील सावरगाव, चिचोंडी, अंगणगाव या ठिकाणी काही काळ ई व्ही एम बंद असल्यामुळे मतदान प्रक्रिया खंडित झाली होती. यानंतर अनेक ठिकाणी मतदार याद्यांमध्ये नावच नसल्यामुळं अनेक मतदारांना वंचित राहावे लागले. आता विशेष म्हणजे अनकुटे गावचे उपसरपंचच आपल्या मतदानाच्या हक्कापासून वंचित राहिल्यानं त्यांनी आपला संताप एस के नाईनसोबत बोलताना व्यक्त केला आहे. दरम्यान आता आम्ही मतदान करू शकलो नाही याला जबाबदार कोण असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
लोकशाहीच्या सगळ्यात मोठ्या उत्सवात अनकुटे गावचे उपसरपंच भीमाजी गंगाधर गायकवाड यांचंच नाव मतदार यादीतून गायब झालं. नेमक्या ह्या भोंगळ कारभाराला जबाबदार कोण? त्यांना मतदानापासून वंचित ठेवण्यात आलं. निश् निश्चितच ही गोष्ट निवडणूक आयोगाचा निषेध करण्याजोगी आहे. यापुढे असं घडणार नाही आणि लोक मतदानापासून वंचित राहणार नाही याची काळजी निवडणूक आयोगाने व संबंधित यंत्रणेने घेणे गरजेचं आहे. म्हणून आम्ही सगळे अनकुटेवासी, काही लोकांची इथं नावं नाही आले मतदार यादीत, त्यामुळं आम्ही निषेध करतो.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.